राज्यात आता पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आपल्याला काही भागासाठी पाहायला मिळत आहे. हा पाऊस तुरळक ठिकाणी राहील, मात्र जोरदार हजेरी काही भागामध्ये लावणार आहे. म्हणजे आता सध्या स्थितीला जो पाऊस उघडलेला होता तो पाऊस पुन्हा एकदा सक्रिय होतोय असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आता काय अशा बातम्या येत होत्या की पावसामध्ये खंड पडणार, पाऊस आता निघून जाणार, मात्र आता शेतकऱ्यांना घाबरण्याचे कारण नाहीये. आता कसलीही चिंता करू नका. पाऊस आता बऱ्यापैकी हजेरी लावणार आहे, पिकांना जीवनदान मिळणार आहे व ज्यांनी पेरण्या केल्या नसतील त्यांना पेरण्या करण्यासाठी योग्य पाऊस हा पडणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, पेरणीचा निर्णय तुम्ही घेताना पाऊस पडण्याआधी पेरणी करू नका, धूळ पेरणी करू नका. पाऊस पडल्यानंतरच पेरणीचा विचार करा, कारण जमिनीतील ओल तपासल्यानंतर पेरणीचा निर्णय घ्यावा. अन्यथा काही भागात जर पाऊस झाला नाही म्हणजे काही भाग सुटू पण शकतात. असं नाही की आज पाऊस आला म्हणजे आजच सर्व महाराष्ट्र गेल, त्यामुळे काही भाग सुटू देखील शकतात. त्यानंतर आपल्या शेतामध्ये चांगली ओल आहे का, चांगले पाऊस झाले आहेत का ते तपासून पेरणीचा निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. तशा तर बऱ्याच पेरण्या आता झालेल्या आहेत. आता शेतकऱ्यांना पावसाची गरज ही पाहायला मिळत आहे. आपण काल विचारलेल्या प्रश्नावरती शेतकऱ्यांनी सांगितलं आहे, त्यातील 100% शेतकऱ्यांपैकी 67% शेतकऱ्यांच्या पेरण्या झाल्याचं त्यामधून दिसून येत आहे. तर 30 ते 35% शेतकऱ्यांच्या अद्याप पेरण्या राहिल्याचं त्यामध्ये आता आढळून आलेलं आहे. आपण काल एक आपल्या चॅनलवरती सर्वे देखील घेतलेला होता, त्यानुसार ती माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर चला आज आता सविस्तर अंदाज आपण बघणार आहोत. आता पावसाचा जोर येत्या 12 तासात तुफान काही ठिकाणी वाढणार आहे. तुमचा जिल्हा तालुका आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले तर हवामानाची बातमी रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये देखील कळवणे गरजेचं आहे. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. तर चला पाहूयात आता सविस्तर हवामान अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता मध्यम ते जोरदार पाऊस आता राज्याच्या दिशेकडे आपल्याला पाहायला मिळत आहे. आता फक्त लक्ष देऊन बघा, 2 मिनिटं वेळ काढून व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर सविस्तर अंदाज तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता राज्यामध्ये जोरदार स्वरूपाचं पावसाळी क्षेत्र हे आता हजेरी लावणार आहे. जोरदार पावसाचा अंदाज आता यामध्ये सर्वात आधी पाऊस सक्रिय होणार आहे. तो जिल्हा म्हणजे चिखली, अजंठा, सिल्लोडचा भाग असेल. या भागामध्ये बुलढाण्याच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. मोटाल्याच्या भागापर्यंत खामगावची काही भाग आता पाऊस सर्वात आधी या ठिकाणी हजेरी लावणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. पाचोरा, चाळीसगाव, जामनेर, पारोळा, मलकापूरचा भाग असेल या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस राहील. अकोला, परतूरच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळेल. कोणते तालुके आहेत इकडे बघा, पहिला सिल्लोड आहे, दुसरा अजंठा आहे, तिसरा बुलढाणा जिल्हा आहे, चिखली, मोटाला या ठिकाणी थोडासा जास्त पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही देखील लवकरात लवकर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगायचा आहे. तुमच्या भागाचा देखील अंदाज आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या भागाची हवामानाचे अपडेट सविस्तर पाहायला मिळेल. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वाचा अंदाज तुम्हाला रोजची रोज हा पाहायला मिळणार आहे. तर यामध्ये जर विचार केला तर जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे या भागात देखील पावसाची व्याप्ती वाढतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळेल. यामध्ये सिल्वासाचा भाग असेल, या भागात नाशिक, इगतपुरी, धरणू, पालघर, वाडाचा भाग आहे, कल्याण, डोंबिवली, जुन्नरच्या भागापर्यंत पावसाचा जोर हा अधिक राहणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार अशा स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. गोरेगाव, पुणे, साताऱ्याचा भाग आहे, चिपळूण, कराडचा काय भाग आहे, रत्नागिरी, कोडोलीचा भाग, राजपूरचा भाग असेल, सावंतवाडीच्या भागापर्यंत मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच या ठिकाणी उत्तरेकडील काही भाग असतील, नाशिक जिल्हा असेल, या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा नक्कीच मिळणार आहे. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, तुमच्या भागाचा जिल्ह्याचा अंदाज पाहायला मिळेल. जिल्हा देखील कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगत चला. यामध्ये बघा माजलगाव, परळी, नांदेड, अहमदपूर, बीड जिल्हा असेल, उत्तरेकडील गेवराईची भाग, सेलू, हिंगोलीच्या काही भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणार आहे. या भागातील देखील शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळू शकतो. उमरखेड, पुसद, जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, जामखेड, कारंजा, बीडचे भाग या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला पाहावयास मिळणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घ्या. आता कसली काळजी करू नका, चिंता करू नका. तर अधिक पावसाचा जोर नेमका आता कोणत्या जिल्ह्यात राहील त्या जिल्ह्यांची नावे आता आपण बघूयात. तर यामध्ये गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा, उमरखेड, वर्धा या भागामध्ये चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. यवतमाळपर्यंत मध्यम ते जोरदार भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी तीव्रता अधिक राहील. सर्वाधिक पावसाचा जोर आर्वी, कोडोली, घोटी, नागपूर, गोंदिया, भंडाऱ्याच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाहायला मिळणार आहे. या भागातील देखील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी आहे, कारण मध्यम ते काही भागात विजांच्या कडकडाटासह आपल्याला पावसाचा अंदाज पाहायला मिळत आहे. विजांच्या कडकडाटासह पाऊस नागपूरला एक पडणार आहे. कोडोली, आर्वी, भंडारा व गोंदियाच्या भागात, देसाईगंज, ताडोबाच्या भागात या ठिकाणी चांगली जोरदार स्वरूपाची पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळू शकते. अशा प्रकारचा एक अंदाज या ठिकाणी दिसून येत आहे. तसेच इकडे उमरखेड, पांढरकवाडाचा भाग असेल या भागात, तसेच भद्रावती, चंद्रपूरच्या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर अमरावती, अकोला, कारंजा, अकोट, खामगाव, चिखलीचा भाग असेल, जळगावचा भाग असेल, या भागात बुरहानपूर, धरणीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. या भागातील देखील शेतकऱ्यांना आता नक्कीच दिलासा मिळेल. या भागात देखील आता आपल्याला महत्त्वाचा हवामान अंदाज पाहायला मिळत आहे. तसेच इकडे पंढरपूर असेल, या भागामध्ये पिलव, वेलापूर, मोहोडचा भाग असेल, खर्डीचा भाग असेल, या भागामध्ये माळशिरस, अकलूज, शिंगणापूर, बराडचा भाग असेल, महासडचा भाग असेल, कोल्हापूरच्या भागात देखील आता पावसाची हजेरी लागणार आहे. त्यामुळे या भागातील देखील शेतकऱ्यांची आता चिंता थोडीशी दूर होणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता या भागापर्यंत राहणार आहे. मात्र त्यानंतर जर विचार केला तर 15 ते 16 तासानंतर अजून राज्यात पावसाची व्याप्ती वाढण्याचा अंदाज आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फक्त 1.5 ते 2 मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. आता या राहिलेल्या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस आता हजेरी लावणार आहे, कोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडू शकतो, आता त्याबाबतचा अंदाज आपण जाणून घेऊयात. तर यामध्ये चंद्रपूर, कापसीच्या भागात तुफान पाऊस रात्रीला देखील पुन्हा हजेरी लावणार आहे. यामध्ये अहेरीचा भाग आहे, चंद्रपूर गडचिरोलीच्या भागातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. याही ठिकाणी चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्यांनी पेरणी केली नसेल त्यांना आता या ठिकाणी पेरणी करता येणार आहे. पाऊस पडल्यानंतर योग्य ते पेरणीचा निर्णय घ्या, कारण काही भागात हलका होऊ शकतो, मात्र काही भागात तुफान जोरदार पावसाचा देखील अंदाज आहे. यामध्ये गडचिरोली ते देसाईगंजपर्यंतचे सर्व भाग, कापसी आहे, या भागामध्ये यवतमाळचा पूर्ण भाग असेल, या ठिकाणी देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. अकलूज, सांगलीला चांगल्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण राहील. काही भागात हलक्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. एक तीव्र स्वरूपाचा कमी दाब आपल्याला राज्याकडे येतानाच पाहायला मिळणार आहे. या कमी दाबामुळे राज्यावरती मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंताही लवकरच आता दूर होणार आहे. राज्यामध्ये चांगले पाऊस हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता कसलेही घाबरून जाण्याचं कारण नाहीये. पेरणी केली असेल तर आता फक्त तुम्हाला काही भागामध्ये 2 दिवसाची आता प्रतीक्षा करायची आहे. काही भागात तर उद्याच पाऊस सुरू होत आहे व आज देखील काही भागात आपल्याला पावसाचा अंदाज हा पाहायला मिळणार आहे. तर चला आता जोरदार पाऊस हा नेमका कोणत्या जिल्ह्यात किती दिवस राहील व आता आज व उद्या पावसाचा जोर कोणत्या भागात राहणार आहे, पुढच्या 2 तासात कुठे पाऊस दाखल होऊ शकतो, आता ते अंदाज आपण जाणून घेऊयात. आता एका मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये बघू शकता आता जळगाव असेल, मालेगाव असेल, नाशिक भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, शेवगाव, अमरावती, वाशिमचे भाग असेल, या भागात सर्वाधिक पावसाचा जोर पुढच्या 24 तासानंतर सक्रिय होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, लोणार, हिंगोली, पुसद, उमरखेड, सेलू, माजलगाव, बीड, पैठण, अहिल्यादेवीनगरच्या भागात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सध्या स्थितीला जशी वाऱ्याची तीव्रता कमी होईल तसा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. 24-25 तारखेला थोडेसे वारे कमी होणार आहेत. 23 तारखेला उद्या थोडेसे वारे कमी होतील, मात्र जास्त प्रमाणात कमी होणार नाहीयेत. मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रात जोर हा वाऱ्याचा राहणारच आहे. विदर्भातील फक्त वारे 24 तारखेला बंद होणार आहेत. 25 तारखेला पुन्हा मराठवाड्यातील वारे बंद होऊ लागतील. जशी गरमीची लेवल वाढेल तसा पावसाचा जोर वाढेल. करमाळा, इंदापूर, बारामतीच्या भागात, दौंड, छत्रपती संभाजीनगर, श्रीगोंदा, राहू, सासवड, पुणेच्या भागात पाऊस राहणार आहे. लवासाचा भाग असेल, प्रतापगड, वाईच्या भागापर्यंत जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला आता पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारची अपडेट होती. रोज हवामान अंदाज पाहण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. तर आता बघू शकता 6 तासानंतर देखील मोठे बदल होणार असून राज्यामध्ये काही भागात पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहेत. यामध्ये वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, जुन्नर खेडचा भाग असेल, इगतपुरीचा भाग असेल, नाशिक मनमाडचा भाग असेल, मालेगाव अहवाचा भाग असेल, धुळे साक्री शिरपूरच्या भागात पुढच्या 6 ते 7 तासानंतर हलका ते मध्यम पाऊस हा सुरू होणार आहे. हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचे आहे. तसेच इकडे बेटूल खांडवाच्या भागामध्ये, नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज आहे. मात्र उद्या बऱ्यापैकी पावसाची शक्यता अकोला उत्तर, नागपूर उत्तर जोरदार स्वरूपाचा आहे. जळगावमध्ये देखील चांगल्या पावसाची सरी पडण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. या भागातील शेतकऱ्यांसाठी एक आनंद वार्ता म्हटलं तरी हरकत नाहीये. 24 तारखेला, 25 तारखेला एक पुन्हा चांगला पाऊस हा राज्यामध्ये हजेरी लावेल अशा प्रकारचं वातावरण आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांना आता नक्कीच दिलासा मिळणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.